रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांची प्रतिमा फाडली, त्याचा एकदम असा जाहीर निषेध. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांची माफी मागावी, अगदी नाक घासून माफी मागावी अशी मागणी अनेकांनी केली. मी सुद्धा काल फेसबुक पोस्ट टाकून तशी मागणी केली. जितेंद्र आव्हाड यांनी माफी मागितली. आता मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचं जे बाबासाहेबावर प्रेम उफाळून आलेलं आहे ते मात्र मला कळायला मार्ग नाही. याचं विश्लेषण नेमकं कसं करावं हे मला कालपासून समजेना. ज्या भारतीय जनता पार्टीशी संलग्न असणाऱ्या लोकांनी संविधान जाळलं, ज्या भारतीय जनता पार्टीचा सदस्य हेगडे तो म्हणतो की आम्हाला संविधान बदलायचं आहे, ज्या भारतीय जनता पार्टीचा आत्मा असणारा, जीव की प्राण असणारा गोळवलकर गुरुजी, त्याचं बंच ऑफ थॉट्स म्हणजे संविधानाच्या विरुद्ध असणारं टोक, बाबासाहेबांच्या विरुद्ध असणारं टोक भारतीय जनता पार्टीला प्रिय आहे आणि ती भारतीय जनता पार्टी आज बाबासाहेबांच्या समर्थनासाठी मैदानामध्ये का आहे? मुळात मित्रांनो, आता दोन हजार चोवीसला झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा फटका कुणी दिला असेल तर तो उद्धव ठाकरेंनी दिला नाही, तो शरद पवारांनी दिला नाही, तो दिला आहे संविधानाने. भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार हे येथील लोकांच्या मनामध्ये इतकं रुजलं आणि त्याचा परिणाम असा झाला की विरोधी पक्षामध्ये तेवढी ताकद नसताना, तेवढी त्यांची क्षमता नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला खूप मोठा फटका बसत आहे आणि याचं मूळ कारण आहे संविधान. आणि मित्रांनो, हे भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे आज जसं पुतना मावशीचं प्रेम असतं तसं खोटं प्रेम भारतीय जनता पार्टीचं आता उफाळून आलेलं आहे. मित्रांनो, एखादा शेंगदाणा असतो किंवा एखादा बदाम असतो, एखादा शेंगदाणा असतो. शेंगदाणा म्हटलं की तुम्हाला वाटेल की शेंगदाणा एकदम चांगली वस्तू आहे, शेंगदाणा खायला काही हरकत नाही, आपण ही रोज घरामध्ये शेंगदाणे खातो. परंतु मित्रांनो, उदाहरण घ्या, तोच शेंगदाणा एखाद्या गोवाच्या माणसाची जी विष्ठा आहे त्या विष्ठेमध्ये, त्या गोवामध्ये तो शेंगदाणा जर बुडवला, त्यामध्ये मिक्स केला आणि नंतर तो शेंगदाणा धुवून स्वच्छ करून एखाद्याला सांगितलं, अरे तो गोवामध्ये त्या विष्ठेमध्ये पडलेला होता, पार त्यामध्ये मुरून निघलेला आहे, पण चांगला आहे, धुवून काढलेला आहे, स्वच्छ आहे, शेंगदाणा आहे, अरे खा. तर मित्रांनो, तुमच्यापैकी किंवा कोणीही तो शेंगदाणा घ्यायला तयार होईल का?
अगदी तसंच आहे manusmriti मध्ये काही श्लोक हे चांगले आहेत. मग मित्रांनो त्या श्लोकाची तुलना त्या शेंगदाण्याशी होऊ शकते. गोवामध्ये पडलेला शेंगदाणा कुणी घेईल का, किंवा त्या माणसाच्या विष्ठेमध्ये पडलेला शेंगदाणा कुणी घेईल का, अशी अवस्था त्या चांगल्या श्लोकांची आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचं पूर्ण प्रेम हे संपूर्ण manusmriti वर आहे. संपूर्ण चांगल्या वाईट संपूर्ण manusmriti त्यांना मान्य आहे. परंतु मित्रांनो आता ते श्लोक तर घेता येत नाहीत, परंतु एक असा एक प्रयत्न करायचा, एक सुरुवात करायची, कुठंतरी एक वाट काढून दाखवायची, एक वाट काढून द्यायची आणि त्यासाठी manusmriti चा हा श्लोक शालेय अभ्यासक्रमामध्ये घुसाडण्याचा यशस्वी डाव bhartiya janta party आखत आहे. परंतु मित्रांनो आता संविधानाने ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला झटका दिलेला आहे तो झटका पाहता आता तो श्लोक manusmriti चा तो श्लोक अभ्यासक्रमामध्ये तुर्तास तरी सामील करणार नाहीत असं दिसतं. परंतु भारतीय जनता पार्टीचे खायचे दात वेगळे असतात, दाखवायचे दात वेगळे असतात, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. याबद्दल माननीय prakash ambedkar साहेबांनी दिलेली प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. काही जणांना असं वाटलं की माननीय prakash ambedkar साहेबांची प्रतिक्रिया ही भारतीय जनता पार्टीला पूरक आहे, परंतु माननीय prakash ambedkar साहेब काय म्हटले त्याचा मतितार्थ खूप महत्त्वाचा आहे. बाबासाहेबांचे विचार तुम्ही डोक्यात घेणं गरजेचं आहे. manusmriti तुमच्या मनातून गेली आहे का? मित्रांनो विचार असेल, तत्वज्ञान असेल, ते तुमच्या मनात उतरणं गरजेचं आहे, डोक्यात उतरणं गरजेचं आहे. विचार हे डोक्यात असणं गरजेचं आहे. परंतु हे विचार ज्यावेळेस आपण डोक्यावर घेऊन नाचतो त्यावेळेस मित्रांनो अशा चुका होतात ज्या चुका आव्हाडांनी केलेल्या आहेत. याचा अर्थ आव्हाडांचं बाबासाहेबावर प्रेम नाही असं मला म्हणायचं नाही. आव्हाडांचं बाबासाहेबावर प्रेम आहे. बाबासाहेबांचे विचार ते प्रत्यक्ष जीवनामध्ये फॉलो करतात. परंतु मित्रांनो असा उतावीळपणा अनुयायींनी, जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, मग ते कोणत्याही जाती धर्माचे, जगातील कोणत्याही कान्याकोपऱ्यातील आहेत, यांनी असा उतावीळपणा करता कामा नये. कोणतीही कृती करताना manusmriti जाळण्याचा कार्यक्रम घेतला त्याचं स्वागत आहे, परंतु तो कार्यक्रम घेताना अशा चुका होणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये असा उतावीळपणा, अतिउत्साह, अति तेथे माती असा प्रकार आव्हाडांच्या बाबतीत झालेला आहे. आता भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीच्या संसद राहिलेल्या, खासदार राहिलेल्या प्रज्ञा साध्वी यांचे महात्मा गांधीबद्दलचे विचार आणि तेच narendra modi आज महात्मा गांधींचा उदो उदो करत आहेत. म्हणजे आपला खासदार पूर्ण गांधींच्या विरोधात आहे, गोडसेंचा जाहीरपणे जय जयकार करतो.
भारतीय जनता पार्टीचे लाखो हजारो कार्यकर्ते जाहीरपणे गोडसेचा जय जयकार करतात आणि तेच narendra modi ज्यावेळेस महात्मा गांधींचे गुणगान करतात आणि तेच narendra modi दुसऱ्या वेळेस नथुराम गोडसेंना नमस्कार करतात, असं बेगडी प्रेम भारतीय जनता पार्टीचं आहे. त्यामुळे मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या या बेगडी प्रेमाला बळी पडू नका. जो ram satpute एकीकडे विखारी भाषा वापरतो, जो ram satpute एकीकडे द्वेषाच्या बाता मारतो, तो आज बाबासाहेबांचा जयघोष करताना दिसत आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये तो मनुवादी व्यवस्थेचा समर्थक आहे. मित्रांनो, जर भारतीय जनता पार्टीला जर आपण काय म्हणतो माहिती आहे का, इथून मागं माणसाकडून चुका होत असतात, माणूस अज्ञानातून चुका करतो, माणसाचे विचार बदलू शकतात, विचार बदलणं महत्त्वाचं आहे. विचार बदलले तर आपण त्या माणसाला स्वीकारायला हवं. जसं भारतीय जनता पार्टीने पास्टमध्ये भूतकाळामध्ये चुका केल्या असं आपण मान्य करू, परंतु आता भारतीय जनता पार्टी सुधारली आहे असं सुद्धा मान्य करू. तर आता भारतीय जनता पार्टीने ती चूक जाहीरपणे मान्य करून बाबासाहेबांच्या विचारांचा स्वीकार करावा आणि जाहीरपणे भारतीय जनता पार्टीने manusmriti दहनाचा एक कार्यक्रम घ्यायला हवा आणि बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा शाळेच्या कॉलेजच्या प्रार्थनेमध्ये कंपल्सरी कराव्यात. मित्रांनो, कालच मी ही पोस्ट टाकली, त्यावर अनेक बौद्ध बांधवांचंच मत आलं की या बावीस प्रतिज्ञा बौद्ध धर्माच्या आहेत, त्यामुळे त्या प्रार्थनेमध्ये नसाव्यात. परंतु त्यांचं ते मत अत्यंत चुकीचं आहे. बौद्ध हा धर्म नसून धम्म आहे, आचरण आहे, नीती आहे, तत्वज्ञान आहे आणि तथागत गौतम बुद्धांचे विचार, त्यांचं तत्वज्ञान हे शालेय अभ्यासक्रमात किंवा प्रार्थनेमध्ये असायला काहीही हरकत नाही. जसं माऊली ज्ञानोबारायांचं पसायदान आपण शाळेच्या प्रार्थनेमध्ये म्हणतो, त्यावेळेस माऊली ज्ञानोबारायांचं ते पसायदान म्हणताना कोणत्याही मुस्लिम व्यक्तीला, कोणत्याही बौद्ध व्यक्तीला चुकीचं वाटत नाही, कारण ते सर्वसमावेशक आहे, मानवतावादी तत्वज्ञान आहे. तसंच बाबासाहेबांच्या या बावीस प्रतिज्ञा मानवतावादी आहेत. परंतु हे भारतीय जनता पार्टी करणार आहे का, हा प्रश्न आता आपण विचारला पाहिजे. आपण आता भारतीय जनता पार्टीचं प्रेम उफाळूनच आलेलं आहे, तर आपण त्यांच्यासोबत सामील होऊन आता त्यांच्याकडून या मागण्या मान्य करून घ्यायला हव्यात. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा या निमित्ताने उहापोह झाला पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ. तुमचं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.